नमस्कार. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या यूट्यूब वाहिनीवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. कालच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि सर्वांना अपेक्षित असलेला आणि लोकांनी बहुमताने निर्वाचित केलेलं सरकार येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करायला सुरुवात करेल. वास्तविक पाहता राजकारण हा काही आपला कामाचा विषय नाही, परंतु धर्माचं काम करत असताना आणि विशेष करून शिवछत्रपतींच्या विचारांचं काम करत असताना कधीकधी राजकारणाचा स्पर्श होणं अपरिहार्य असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले काही दिवस अगदी राजकीय पक्षांप्रमाणे नव्हे, परंतु आपली तत्व सांभाळून, आपले नियम पाळून आपल्यापैकी अनेक जण या राजकारणाच्या निवडणुकीच्या सगळ्या प्रकारामध्ये आपणही सहभागी झालो होतो. काही ठिकाणी त्याची आवश्यकताच होती, कारण तशा पद्धतीचे फतवे मुसलमानांच्या अनेक मुल्ला मौलवींनी काढलेले होते आणि त्याला प्रत्युत्तर देणं हे आपलं धर्म कर्तव्य समजून आपण त्या त्या ठिकाणी योग्य ती भूमिका घेतली आणि त्या भूमिकेला अनेक ठिकाणी यश आलेलं आपल्याला कालच्या निकालातून दिसतंय. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत समाधानाची बाब आहे. आपल्याला त्याच्या बदल्यात काही अपेक्षा आहे म्हणून आपण हे केलेलं नाही आहे, परंतु भगव्या झेंड्याला मानणारा मनुष्य, शिवछत्रपती संभाजी महाराजांना मानणारा मनुष्य हा विधिमंडळामध्ये गेला पाहिजे आणि कुठल्या फतव्यावर निवडून आलेला मनुष्य तिथं जाता कामा नये, जो तिथं जाऊन मुसलमानांच्या मतांची लाचारी पत्करेल. अशा पद्धतीचं राजकारणाला वळण लागू नये आणि जर राजकारणाला धर्माचं वळण लागायचं असेल तर ते हिंदुत्वाचं वळण लागलं असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून जे काय करायचं ते आपण केलेलं आहे आणि आता आपण त्यातनं सगळे मोकळे झालेले आहोत. आता आपण आपले जे काही नियमित उपक्रम आहेत, आपली नित्य आणि नियमित जे काही कामं आहेत त्या कामाला पुन्हा पहिल्यासारख्याच जोमाने आणि अत्यंत उत्साहाने लागलं पाहिजे. विशेष करून येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपली मोहीम येणार आहे साधारणपणे पौष महिन्यामध्ये, म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्यामध्ये आपली मोहीम पार पडते. त्या मोहिमेच्या तयारीसाठी इथनं पुढचे 2 महिने हे आपण खर्च केले पाहिजेत. कालच्या या निकालातून एक गोष्ट अधोरेखित झाली.
की अनेक निवडून आलेले आमदार हे भिडे गुरुजींचे फोटो त्यांच्या यात्रेमध्ये, त्यांच्या विजयाच्या मिरवणुकीमध्ये दिसत होते. अनेक जण गुरुजींना प्रत्यक्ष जाऊन भेटले, गुरुजींचे आशीर्वाद घेतले. अनेकांनी निवडणुकीच्या आधी म्हणजे मतदानाच्या आधी प्रचाराच्या दरम्यान जाऊन गुरुजींचे आशीर्वाद घेतले. ते सगळ्याचे व्हिडिओ काल समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पसरवले गेले. तर अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की एखाद्या राज्याची निवडणूक प्रभावित करू शकेल असा संभाजीराव भिडे गुरुजी नावाचा हा मनुष्य नक्की आहे तरी कोण? तर गुरुजींच्या बद्दल जुजबी माहिती तर सगळ्यांना आहे की ते उच्च शिक्षित आहेत, ते विज्ञान शाखेच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात विद्यापीठातही पहिले आलेले आहेत. परंतु याहीपेक्षा त्यांची खरी ओळख म्हणजे त्यांनी लक्षावधी तरुणांच्या अंतःकरणामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हा देशदेवधर्माचा मार्ग नेऊन पोहोचवलेला आहे. ही गुरुजींची खरी ओळख. त्यांचं व्यक्तिगत जीवन कसं आहे, एवढा मोठा प्रभाव पाडू शकणारा मनुष्य व्यक्तिगत जीवनात राहतो तरी कसा? तर आपल्या आश्चर्य वाटेल की त्यांच्या तुलनेमध्ये आपण जे काही जीवन जगतो, अगदी सामान्यातल्या सामान्य मनुष्य सुद्धा जगत असेल, ते अत्यंत मौज मजेचं आणि अत्यंत संपन्न जीवनशैली वाटावी इतक्या साध्या पद्धतीने गुरुजी त्यांचं एकंदरीत दैनंदिन आयुष्य जगत असतात. ते स्वतःचे कपडे स्वतः धुतात, जे जे काम आपण बऱ्यापैकी कधीही स्वतःचं स्वतः करत नाही. त्यांची खोली ते स्वतः झाडतात. त्यांच्या बाबतीतली जी जी कामं आहेत ती सगळी ते स्वतः करत असतात. त्यांच्याकडे कुठलाही नोकर चाकर नाही. वास्तविक पाहता एखाद्या लक्षावधी तरुणांच्या संघटनेचं नेतृत्व करणारा किंवा प्रमुख असलेला मनुष्य याची जीवनशैली म्हणजे आजूबाजूला 5-25 नोकर चाकर, काम करायला आजूबाजूला कार्यकर्ते, अगदी हातात पाण्याचं भांडं आणून द्यायला सुद्धा मनुष्य ठेवलेला असतो अशा लोकांनी. फिरायला हिंडायला गाड्या घोडे, केवळ एक गाडी नाही तर 10-20 गाड्यांचा ताफा घेऊन फिरतात आजकाल लोक. तर असे यापैकी काही भिडे गुरुजी करत नाही. ते एसटीने प्रवास करतात, पायात चप्पल सुद्धा घालत नाहीत. आजकाल ज्याच्याशिवाय आपण सगळे राहू शकत नाही, म्हणजे एक वेळ लोक असं म्हणतात अन्न वस्त्र पाण्याशिवाय राहणं शक्य आहे, परंतु या मोबाईलशिवाय राहणं शक्य नाही आहे. परंतु भिडे गुरुजी आयुष्यामध्ये कधीही मोबाईल वापरत नाही, कुठलाही फोन त्यांच्याकडे नाही आहे, कुठलंही गॅझेट त्यांच्याकडे नाही आहे. आणि हे सगळं न वापरता एखादा मनुष्य लक्षावधी तरुणांचं संघटन कसं काय उभं करू शकतो, हे सगळ्यात मोठी आश्चर्याची बाब आहे. परंतु त्याचं उत्तर भर्तृहरीने देऊन ठेवलेलं आहे. क्रिया सिद्धी सत्वे भवती महतान नोपकरणे, की कुठलंही मोठं कार्य करण्यासाठी या साधनांची आवश्यकता नसते, तीव्र इच्छाशक्तीची आवश्यकता असते आणि स्वतःच्या विचारधारेवर प्रगाढ श्रद्धा असण्याची आवश्यकता असते. भिडे गुरुजींच्या आयुष्यामध्ये जे काही मी त्यांना अनुभवलंय किंवा त्यांचा अभ्यास केलाय, त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न केलाय, त्यानुसार माझ्या असं लक्षात येतं की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या त्यांनी पत्करलेल्या विचारधारेवर त्यांची इतकी ठाम श्रद्धा आहे आणि त्याच्यासाठी जो काही त्याग, समर्पण आणि स्वतःला झोकून देऊन काम करणे आणि स्वतःच्या सुखाचा तिळमात्र विचार न करणे, या सगळ्या गुणांमुळं आज भिडे गुरुजी इतक्या लक्षावधी तरुणांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून एखाद्या निवडणुकीच्या निकालावर परिणाम करू शकेल अशा पद्धतीचं एक संघटन भिडे गुरुजींनी उभं केलेलं आहे. हिंदू धर्माच्या हिंदुत्वाच्या बाबतीत ही खरोखर एक अत्यंत कौतुकास्पद आणि समाधानकारक आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे. तर हे असं जीवन आहे त्यांचं. आमच्या अनेक उपक्रमांमध्ये आम्ही बघतो मोठमोठे नेते येतात, आमदार येतात, खासदार, अगदी नरेंद्र मोदी आलेले आहेत, मुख्यमंत्री अनेकदा आत्ताचे मुख्यमंत्री आलेले आहेत, या आधीचेही मुख्यमंत्री आलेले आहेत, परंतु ते मुख्यमंत्री वगैरे सगळे लोक त्यांच्यासाठी आम्ही व्यासपीठ करतो नाही तर शिवप्रतिष्ठानच्या कार्यक्रमांमध्ये व्यासपीठ सुद्धा कधी फार क्वचित असतं. आम्हाला लागत नाही, आमचे वक्ते जमिनीवर उभा राहून व्याख्यानं देतात, समोर लाखो मुलं असतात, व्यासपीठाची गरज भासत नाही. परंतु मोठी लोक येतात त्यावेळी आम्ही उभारलो होतो, पण त्या व्यासपीठावर सुद्धा या मोठ्या लोकांच्या सोबत बसावं असं गुरुजींच्या मनात आलं नाही. ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखे खाली लोकांमध्ये बसलेले होते. इतकी मोठी माणसं येऊन सुद्धा गुरुजी व्यासपीठावर जात नाहीत, खुर्चीवर बसत नाहीत. हे खरोखर एका मोठ्या तपस्वी आणि एका कर्मयोग्याचं लक्षण आहे. तर असं त्यांचं एकंदरीत जीवन आहे. मोहिमेमध्ये आम्ही चालत असताना बरेचदा माझ्या त्या डोळ्यामध्ये पाणी येतं की हजारो मुलं, 50, 60, 70 हजार मुलं एका तळावर आम्ही मुक्काम करतो, दुसऱ्या दिवशी तिथनं उठून जातो. तर कोणी चुकून कोणाची एखादं खरकट अन्न सांडलं असेल, कोणाचं काही कचरा पडला असेल, प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील, ते त्या मैदानाची साफसफाई गुरुजी करतात. हे जगाच्या पाठीवर एकमेव उदाहरण आहे की एखाद्या संस्थेचा प्रमुख, त्या संस्थेचा संस्थापक हा त्या संस्थेतल्या सामान्यातल्या सामान्य अत्यंत खालच्या स्तरावर, मी तर म्हणतो म्हणजे अगदी ज्याचं नावही त्यांना माहित नाही, अशा कार्यकर्त्यांनी केलेला कचरा सुद्धा साफ करतोय.
असं उदाहरण जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठं आपल्याला बघायला मिळू शकत. भिडे गुरुजींनी लाखो तरुणांचं मन का जिंकलंय याचं कारण त्यांच्या या जीवनशैलीमध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये. आणि हे वागणं साहजिक आहे, हे काही कृत्रिमपणे किंवा कशाचा तरी आव आणायचा म्हणून असं केलेलं नाही आहे. हे त्यांचं स्वाभाविक जीवन आहे आणि कुणीही समोर असलं तरी ते तसंच वागतात. मला तर अजून आठवतंय, अगदी मोठमोठ्या नेत्यांसमोर सुद्धा ते स्वतःची तत्व सोडत नाही. ते टेबल खुर्चीवर जेवायला बसत नाहीत, तर ते बाळासाहेब ठाकरेंच्या घरी गेले तेव्हा टेबल खुर्चीवर बसायला सांगितलं, नाही बसले, खाली बसून जेवले. म्हणजे आपलं तत्व समोर कोण असेल ह्याच्यावर त्यांनी अवलंबून ठेवलेलं नाही. ते त्याच साधेपणाने आणि तितक्याच स्वतःच्या नियमांना प्रमाण मानून जगत असतात आणि याचाच परिणाम आहे. आणि आत आणि बाहेर एकच आहे. जे ते खाजगीत बोलतात तेच ते चार चौघात बोलतात. ते बोलतात ते अनेकदा परखड असतं, परंतु ते सत्य असतं. ते सत्य स्वीकारण्याची आपली तयारी नसते, त्यामुळे ते आपल्याला काहीतरी विचित्र वाटतं, परंतु ते सत्यच आहे. आता bhide guruji म्हणतात भगवा झेंडा या देशाचा राष्ट्रध्वज झाला पाहिजे. याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं किंवा अंगावर पाल पडल्यासारखं वाटण्यासारखं काय कारण आहे? शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला राष्ट्रध्वज या देशाचा झेंडा असला पाहिजे हे bhide guruji म्हणतात, ह्याच्यामध्ये आश्चर्य. परंतु आपली विचारधारा ही अजून शिवाजी महाराजांनी तितकीशी आत्मसात केलेली नसल्यामुळे लोकांना ते आश्चर्यकारक वाटतं. आम्ही भिडेगुरूंच्या सोबत राहतोय, आम्हाला त्याच्यामध्ये काही चुकीचं वाटत नाही, आश्चर्याची तर गोष्टच नाही, स्वाभाविक गोष्ट आहे. या देशाचा हजारो वर्षापासूनचा जो ध्वज आहे तो असला. असे अनेक उदाहरण आहेत. अर्थात माध्यमातले लोक त्याचा अत्यंत अनेकदा तोडून मोडून किंवा विपर्यास करून ते दाखवून अशा पद्धतीने ते सादर करत असतात. आणि कारण आजपर्यंतचा आपला अनुभव असा आहे की कुठल्याही प्रकारची माध्यमं, मग ती प्रिंट मीडिया असेल, नाही ते इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा कोणी असेल, हे सरसकट हिंदुत्व विरोधीच राहिलेले आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून ते असं वागतात. असं त्याचा आधार घेऊन गुरुजींची बरेचदा बदनामी केली जाते, पण हरकत नाही, त्यांना त्याचंही काही वाटत नाही. दुःखेषु अनुद्विग्न मनः सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधः स्थितधीर मुनिरुच्यते असं भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगून गेलेत. त्याचं मूर्तिमंत जर एखाद्या व्यक्तीत हा श्लोक उतरला असेल तर ते म्हणजे bhide guruji आहेत, की ते दुःखाने उद्विग्न होत नाही, सुखाने हुरळून जात नाहीत. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभव जया जय असं ज्यांच्या आयुष्याचं वर्णन आहे ते bhide guruji. समोर कुणी असू दे, श्रीमंत असो गरीब असो, मोठा मनुष्य असो नाही तर लहान मनुष्य असो, त्यांचं वागणं सारखं आहे. हे कारण आहे की त्यांनी लक्षावधी तरुणांचं मन जिंकलेलं आहे. आपल्या तत्वावर, आपल्या विचारधारेवर ते ठाम आहेत, ते कायम सत्याचा आधार घेऊन वागतात. हे त्यांच्या आजपर्यंतच्या जो काही प्रभाव त्यांनी निर्माण केलेला आहे त्याचं रहस्य खरं म्हणजे हे.
आता या भिडे गुरुजींनी जी संघटना निर्माण केलेली आहे त्याचं नाव श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असे. त्याबद्दल बोलताना सुद्धा गुरुजी नेहमी आम्हाला सांगतात की या संघटनेला तसं तर नाव सुद्धा द्यायची त्यांना कधी गरज वाटत नव्हती, परंतु एखादा मूल जन्माला आल्यानंतर त्याला हाक कुठल्या नावाने मारायची, तर त्याला काहीतरी नाव असलं पाहिजे. म्हणून गुरुजींनी शिवछत्रपतींच्या परंपरेला साजेसं असं हे नाव धारण केलं आम्ही. परंतु याची कुठं नोंदणी नाही. ही जगाच्या पाठीवर एकमेव अशी संघटना आहे की ज्याच्याकडे लक्षावधी कार्यकर्ते आहेत, परंतु या संस्थेची सरकार दरबारी नोंदणी नाही. अनेकदा माझ्या समोर काही लोकांनी गुरुजींना असा आग्रह धरला की आपली जी संघटना आहे हे आपण नोंदणी करून घेतली पाहिजे, म्हणजे ते आपण त्याला म्हणतो ना रजिस्ट्रेशन, ते सरकारी पातळीवर करावं लागतं. त्याला गुरुजींनी ठाम नकार दिला. माझ्या समोर मी त्याला साक्षी आहे. ते म्हणले ते आपण जे काम करतोय या संस्थेचं नोंदणीकरण शिवछत्रपतींच्या पायाशी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 1674 म्हणजे राज्याभिषेकाच्या दिवशी झालेलं आहे. त्याचं पुन्हा नोंदणी या सरकारच्या कडनं करायची काही गरज नाही. सगळ्या सरकारांचं बाप सरकार म्हणजे शिवछत्रपतींचं हिंदवी स्वराज्य, त्या शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये आपली संघटना नोंदणीकृत आहे, बाकीच्या नोंदणीची आपल्या गरज नाही. आपली संघटना नोंदणीकृत नाही. एवढी मोठी संघटना असून या संस्थेचं कुठं कार्यालय नाही आहे. अनेक मोठमोठ्या संघटना, अनेकदा तर असं असतं संघटना अतिशय छोट्या आहेत, कार्यकर्ते तर 50-100 जमत नाहीत, पण कार्यालय मात्र गावोगाव असतं. परंतु इथं उलट आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचं आजपर्यंत कुठं कार्यालय, ऑफिस मला बघायला मिळालेलं नाही. स्वतः गुरुजी ज्या सांगलीमध्ये काम करतात तिथेही कुठं नाही, आम्ही बाहेर काम करतो कुठंच नाही कार्यालय. गुरुजी म्हणतात, त्यालाही एकदा त्यांनी उत्तर दिलं होतं की आपला प्रत्येक धारकरी हे चालतं बोलतं कार्यालयच आहे, त्याच्यासाठी वेगळं कार्यालय बांधायची गरज नाही. भिडे गुरुजी हा इतका कर्मयोगी मनुष्य आहे की आजपर्यंत शिवप्रतिष्ठानच्या एकाही कार्यक्रमाच्या पत्रकावर त्यांचं नाव आपण कधी बघितलेलं नाही. ते दौडीचं पत्रक असेल, मोहिमेचं असेल, इतर कुठल्या कार्यक्रमाचं असेल, त्याच्यावर भिडे गुरुजी हे नाव सुद्धा कधी आजपर्यंत बघायला मिळालेलं नाही. म्हणजे स्वतःचं नाव, स्वतःची प्रसिद्धी यापासून किती परांगमुख असावं याचं उदाहरण म्हणजे भिडे गुरुजी आहेत. ही एकमेव संघटना आहे, म्हणजे दुसरी कुठली असेल तर त्याचं नाव सुद्धा घ्यायला मला अभिमान वाटेल, परंतु नाहीच आहे मुळात. ही एकमेव संघटना आहे जगाच्या पाठीवर जिचं कुठल्याही बँकेत अकाउंट नाही.
नाहीतर पहिली गोष्ट काय करत असतील कुठलीही संघटना निर्माण, आज तर आमच्या या संघटनेला 40 वर्ष होऊन गेली श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानला, आणि लक्षावधी धारकरी जोडले गेलेले आहेत सर्व स्तरातले, परंतु आजपर्यंत आम्हाला बँक खात्याची गरज कधी पडली नाही. इतके मोठमोठे उपक्रम केले जातात. दुर्गामाता दौड अत्यंत भव्यतेने हजारो गावांमध्ये केली जाते, आता तर महाराष्ट्राबाहेर अनेक राज्यांमध्ये केली जाते, परंतु तरी सुद्धा आम्हाला कधी बँक खात्याची गरज पडलेली नाही, कारण आम्हाला कुठला निधीच येत नाही. वरून वरून निधी येणे अशा पद्धतीची कार्यप्रणाली आमची नाही. मध्यंतरी एक सहज आठवलं म्हणून तो किस्सा सांगतो, नवीन आलेल्या धारकऱ्यांना कदाचित माहीत नसेल. 2008 साली सांगलीची दंगल झाली होती आणि त्यावेळी गुरुजींच्यावर असेच खोटे नाटे आरोप बरेच झाले होते. खरं म्हणजे तो आपलं काम संपवण्यासाठी केलेला प्रयत्न होता त्यावेळच्या सरकारने, परंतु त्यातूनही आपण जसं अलीकडे भीमा कोरेगाव झाला तसाच तो झाला. आणि त्या सांगलीमध्ये जी दंगल झाली होती सांगली मिरजमध्ये, त्यावेळी गुरुजी पुन्हा चर्चेत आलेले होते आणि गुरुजींनीच ती दंगल पेटवली वगैरे असं काय काय सगळं झालं होतं. आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून या पुण्यामध्ये कोळसे पाटील नावाचा एक हलकट मनुष्य आहे, पुरोगामी, जो पुरोगामी तो हलकट असतो हे लक्षात ठेवूया आपण. त्यांनी भिडे गुरुजींवर ह्या शिवप्रतिष्ठान या संघटनेवर बंदी घालावी अशी मागणी केली होती. पेपरमध्ये बातमी आली होती की संभाजीराव भिडे गुरुजींच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेवर बंदी घालावी. त्यावेळी एक पत्र मी, त्यावेळी आत्तासारखा सोशल मीडिया नव्हता फारसा, त्यामुळे ज्याला काय ते वर्तमानपत्रात आलेल्या बातमीला उत्तर आम्ही वाचकांच्या पत्रव्यवहारात द्यायचो. ते माझं पत्र काय कुठल्या त्या वर्तमानपत्राने छापलं नाही ज्याच्यात ती बातमी आली होती, पुण्यामध्ये सकाळमध्ये आली होती ती बातमी की शिवप्रतिष्ठानवर बंदी घालावी अशी मागणी करणारं पत्र 50-50 संघटनांनी लिहून दिलं होतं. त्या संघटना 50 पण कार्यकर्ते 50 होते का नाही माहित नाही मला. सगळ्या बोगस संघटना आणि ही बिगर नोंदणीकृत संघटना, कार्यकर्ते लक्षावधी, बंदी घाला. त्यावेळी त्याला मी उत्तर असं लिहिलं होतं त्या पत्रामध्ये, तुम्ही शिवप्रतिष्ठानवर बंदी घालणार म्हणजे काय करणार नेमकं? कुठल्याही संघटनेवर ज्यावेळी बंदी घातली जाते त्यावेळी त्या संस्थेच्या कार्यालयाला टाळं ठोकलं जातं पहिल्यांदा, ह्यांचं कार्यालयच नाही कुठं. त्या संस्थेच्या मालमत्ता जप्त केल्या जातात, या संघटनेची कुठं मालमत्ताच नाही. त्या संस्थेची बँक खाती असतील ती गोठवली जातात, सील केली जातात, या संस्थेचं कुठल्या बँकेत खातच नाही.
त्या संस्थेचं इतर काही अजून काही गोष्टी असतील त्याच्यावर काही धाड घातली ते आमचं तेही काही नाही. तुम्ही बंदी घालणार म्हणजे करणार काय? तर हे त्याला मी त्या कोळशाला म्हटलं होतं की तुला शिवप्रतिष्ठानचं आकलन नसताना अकलेचे तारे तोडू नये. तर आपण जगाच्या पाठीवर खरोखर असे एकमेव आहोत की आपलं कुठल्या बँकेत खातं नाही. आजपर्यंत आपण वर्गणीची पावती पुस्तकं न छापलेली आपण एकमेव संघटना आहोत की आपण कधी वर्गणीची पावती पुस्तकं छापलेली नाहीत आजपर्यंत, अजिबात छापलेली नाही. त्याची आपल्याला कधी गरजही पडली नाही. वरून निधी न पाठवणारी एकमेव संघटना आपण आहोत. बाकी सगळ्या संघटनांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी वरून निधी होतो, निधी आला नाही तो उपक्रम होत नाही. ही पहिली संघटना आहे याच्यामध्ये कुठलाही निधी येत नाही, फक्त वरून गुरुजींच्या प्रेरणेचा, गुरुजींच्या विचारांचा एक डोस येतो, त्याच्या आधारावर लक्षावधी गावांमध्ये, हजारो गावांमध्ये आपले उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडतात. त्याच्यासाठी पैशाची गरज पडत असते एक साधन म्हणून, परंतु पैशापेक्षा जास्त गरज ज्या गोष्टीची असते ती म्हणजे आत्मभान, आत्मप्रेरणा. त्याच्या बळावर आपले उपक्रम आपण यशस्वी करून दाखवतो. आपल्या कुठल्या निधीची कधी गरज पडत नाही. जगाच्या पाठीवर अशी आपण एकमेव आहोत. ही एकमेव संघटना आहे माझ्या पाहण्यात तरी की ज्याच्यामध्ये कुठलंही पद नाही आहे. नाहीतर सर्वसाधारणपणे असं असतं की गावामध्ये एखादी संघटना असेल तर त्याची शाखा असती, फलक लावलेला असतो, त्या फलकावर कोण अध्यक्ष, कोण उपाध्यक्ष, कोण खजिनदार, कोण सचिव, कोण उपसचिव, सहसचिव, काय काय अजून पद. आणि अनेकदा असं असतं की त्या पदांच्या आकर्षणामुळे कार्यकर्ता त्या संघटनेशी जोडलेला असतो. अगदी नेहमीच तसं होतं असं नाही किंवा आपला कोणावर आरोपही नाही, परंतु सर्वसाधारणपणे मानवी स्वभाव असा आहे की पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान, पैसा याच्या मोहापायी मनुष्य एखादं काम करायला प्रवृत्त होतो, भले ते त्याला मनातून कितपत त्याची इच्छा असो नसो, परंतु आपलं काम त्याच्या अगदी वेगळं आहे. आपल्यामध्ये कुठलाही पद नाही, कुठलाही मान सन्मान नाही, कुठलीही प्रतिष्ठा नाही. हा धारकरी म्हणून समाजामध्ये आपल्या एका वेगळ्या नजरेने बघितलं जातं, ती सगळ्यात मोठी प्रतिष्ठा आहे आपली खरं म्हणजे. परंतु लौकिक अर्थाने काही कुठं प्रसिद्धी मिळत नाही, कुठं फलकावर नाव लागलं त्याचं समाधान, तसलं काही नाही. परंतु खरोखर म्हणजे यातून एक गोष्ट लक्षात येते की येणारा प्रत्येक धारकरी हा मनातून त्याला हे काम पटलेलं आहे आणि हे काम केलं पाहिजे ह्याची जाणीव त्याला झाली म्हणूनच या कामात आलेला असतो. या कामामध्ये तुम्ही नाटक करण्यासाठी, जगाला दाखवण्यासाठी येऊ शकत नाही. मी अनेक लोक बघितले वेगवेगळ्या कुठल्या ना कुठल्या हिंदुत्ववादी संघटनेत असतात, ते केवळ दाखवण्यासाठी की मी आहे बरं का, परंतु आपल्यामध्ये दाखवण्यासारखं काहीच नाही, प्रत्यक्षात कामच करावं लागतं आणि कामही साधं नाही. आपले उपक्रम इतरांपेक्षा खूप कष्टाचे आहेत आणि ज्याला सर्वसाधारणपणे निर्दयी असा शब्द योग्य ठरेल असे आपले सगळे उपक्रम असतात. म्हणजे मोहिमेत तुम्ही गेलात तर तुमचे जेवणा खाण्याची वेळ काही निश्चित नाही, किंबहुना जेवायला मिळेल न मिळेल माहीत नाही, झोपण्याचा बट्ट्याबोळ, विश्रांती खात्रीच नाही, किंबहुना मिळणार नाही याची खात्री, आणि कष्ट अपार. म्हणजे अशा पद्धतीचं, म्हणजे एखादा मनुष्य म्हणेल की माणसं आहेत का जनावर आहेत, अशा पद्धतीने आपलं सगळे कार्यक्रमाचं स्वरूप आहे. परंतु ठीक आहे, त्यातनं एक वेगळ्या प्रकारची जडणघडण धारकरी म्हणून आपली होत असते, जी आपल्याला व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा अत्यंत अनेकदा आपल्याला अनुभव येतो की आपल्याला फार उपयोगी पडते. थोडे कष्टाचे उपक्रम आहेत. दुर्गामाता दौड, पहाटे उठून काम करावं लागतं, लोक येत नाहीत, अत्यंत काही काही जणांना संकोच वाटतो, चारच जण जमले, दोनच जण जमले, आता मी दौड कशी काढू, परंतु त्यातनं सुद्धा मुलं दौड काढतात. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्याचं सगळ्यात मोठं प्रशिक्षण देणारी संघटना म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे. आणि हे प्रशिक्षण विनामूल्य उपलब्ध आहे, याची कुठली फी घेतली जात नाही. आणि ही संघटनेमध्ये स्वातंत्र्य आहे तुम्हाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एखादा उपक्रम असाच केला पाहिजे असं काही नाही. दुर्गा माता दौडीचं उदाहरण घ्या, प्रत्येक गावोगाव पद्धती वेगवेगळ्या आहेत. हा, भगवा झेंडा सगळीकडे आहे, काही गोष्टी समान आहेत त्या आहेत, परंतु करायची पद्धत वेगवेगळी, घोषणा वेगवेगळ्या. स्थानिक संतांच्या आमच्या धनकोडीत आम्ही दौड करतो तर शंकर महाराजांची सुद्धा घोषणा आम्ही देतो. एखाद्या गावात दौड होत असेल त्या गावातला कोणा सत्पुरुष असेल, म्हणजे असं कुठलं बंधन नाही आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, तेवढी लवचिकता आपण आपल्या कामात ठेवली आणि स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने अनेक आपलं हे वेगळेपण आहे. हे वेगळेपण आपण जाणून घेतलं तर आपण किती मोठं मोलाचं काम आपण करतोय किंवा आपण किती भाग्यवान आहोत की आदरणीय श्री संभाजीराव bhide guruji आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या सहवासात आपण आलो, त्यांचा स्पर्श आपल्या जीवनाला झाला, याचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही याचा विचार केला तर. त्यामुळं आपल्या सर्व धारकऱ्यांना मला मनापासून एक गोष्ट सांगायची की आपण परमेश्वराचे रोज आभार मानले पाहिजेत. भगवंतानी कदाचित आपल्याला पैसा अडका कमी दिला असेल, आपलं घर साधं असेल, आपल्याकडं मोठमोठ्या गाड्या घोडे वाहनं कमी असतील, कुणाकडे जास्त असेल कमी जास्त असेल, माणसाच्या तक्रारी असतात देवाकडं, माझी परिस्थिती, कोणाला रूप कमी जास्त असतं तो त्याची तक्रार करतो, देवा मला तू रूपवान का नाही बनवलं. परंतु आपण कायम कसेही असो, श्रीमंत असो गरीब असो, संपन्न असो नाही तर अजून मध्यम असो, आपण परमेश्वराचे कायम आभार मानले पाहिजेत की या जन्मात तू भिडे गुरुजींशी आणि श्री शिवप्रतिष्ठान या संस्थेशी माझा संबंध आणलास, यासाठी आपण कायम कृतज्ञ राहूया. आणि आपलं हे जे देशदेव धर्माचं काम आहे ते चढत्या वाढत्या क्रमाने मोठ्या उत्साहाने येत्या काळामध्ये केवळ महाराष्ट्रात नाही तर अवघ्या देशामध्ये पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज या दोन महापुरुषांची पुण्याई आपल्या पाठीशी आहे. पराभव नावाची गोष्ट आपल्याला स्पर्श करू शकत नाही. आपण काम करू, गुरुजींच्या सारखंच कर्मयोगी वृत्तीने काम करू. यश आपल्याला आई तुळजाभवानी नक्की देईल याची माझ्या मनामध्ये खात्री आहे. एवढं बोलून थांबतो. जय भवानी, जय शिवराय.